Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. पाथर्डी तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्याची बालचित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. अहमदनगर जिल्हा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धेसाठी तालुक्यातून सुमारे 3500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकूण 4 वयोगटांमध्ये ही स्पर्धा भरवली गेली. पाथर्डी शहरातील ही स्पर्धा श्री तिलोक जैन विद्यालयात झाली, तर तालुक्यातील एकूण 5 केंद्रांमध्ये ही परीक्षा पार पडली आहे. जिल्हा परिषदेमार्फत दरवर्षी ही परीक्षा विद्यार्थ्यांसाठी आवर्जून घेतली जाते. प्रत्येक गटातील 20 विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना जिल्हास्तरावर पाठवण्यात येणार असून त्यांना पारितोषिकं दिली जाणार आहेत. शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड, केंद्रप्रमुख रामदास गोसावी यांनी या स्पर्धेप्रकरणी माहिती दिली.
जिल्हा परिषद अहमदनगर अंतर्गत आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये श्री त्रिलोक जैन विद्यालयामध्ये बीट पाथर्डी आणि त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये आणखी 4 ठिकाणी एकूण 5 बीटामध्ये बालचित्रकला स्पर्धा आपण आज आयोजित केलेली आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, मुक्त वातावरणामध्ये स्वच्छंदी जीवनाचा धडा देण्यासाठी अहमदनगर जिल्हा परिषदेने विद्यार्थ्यांना चित्र काढण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 4 गट आहेत. पहिला गट आहे 0 ते 7 वयोगटाचा, दुसरा गट आहे 7 ते 9 वयोगटाचा, तिसरा गट आहे 9 ते 12 वयोगटाचा आणि चौथा आहे 12 ते 16 वयोगट. तर अशा पद्धतीने 4 गटामध्ये बालचित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. विद्यार्थ्यांना 3 आवडीचे विषय त्यांना दिलेले आहेत. पैकी एक चित्र रंगवायचं आहे, स्वतः चित्र काढून नंतर रंगकाम करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलं जवळपास 1000 विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि आमचे माननीय विस्तार अधिकारी आदरणीय रामनाथजी कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासूनच सर्व नियोजन उत्तमरित्या या ठिकाणी करून या श्री त्रिलोक जैन विद्यालयाचे प्राचार्य दौंड सर आणि त्यांचे चित्रकलेचे शिक्षक गटागट सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी चालू आहे. आमचे गट शिक्षणाधिकारी भवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकाभर या स्पर्धा आज आयोजित केलेल्या जातात.
कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्याला आनंद निर्मिती व्हावी, हसत खेळत शिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून अहमदनगर जिल्हा परिषदेचे माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय पाटील साहेब यांच्या नियंत्रणाखाली शासकीय बालचित्रकला स्पर्धेचं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे.
पाथर्डी तालुक्यात देखील या ठिकाणी 5 केंद्रावर ही परीक्षा आयोजित केलेली आहे. या श्री त्रिलोक जैन महाविद्यालयामध्ये या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय अशोक दौंड सर यांच्या अत्यंत अमूल्य मार्गदर्शनाखाली व अमूल्य मदतीखाली या ठिकाणी श्री त्रिलोक जैन विद्यालयामध्ये 4 गटामध्ये ही परीक्षा आयोजित केली आहे. माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री बाबा गोसावी सर सकाळपासून या ठिकाणी विद्यार्थ्याला कसा आनंद होईल, कशा प्रकारे चित्र काढता येतील, सर्व विद्यार्थी कशा प्रकारे या परीक्षेमध्ये समाविष्ट होतील याचं सुंदर नियोजन केलेलं आहे. खरोखर अहमदनगर जिल्हा परिषद अतिशय स्तुत्य उपक्रम राबवत आहे. 1994 पासून हा उपक्रम शासकीय बालचित्रकला म्हणून आयोजित केलेला आहे. या परीक्षेसाठी तालुकाभरातून सुमारे 3500 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या परीक्षेमधून आम्ही प्रत्येक गटातून जसे 4 गट आहे, 0 ते 7 वयोगट, 7 ते 9 वयोगट, 9 ते 12 वयोगट आणि चौथा गट आहे 12 ते 16 वयोगट. या प्रत्येक वयोगटातील 20 चित्र निवडणार आहोत, जे प्राधान्याने प्रथम क्रमांकाने या ठिकाणी विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्र देण्यात येते. या ठिकाणी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे आजीनाथ खेडकर सर विषयतज्ञ, श्री बारगजे सर विषयतज्ञ, त्याचप्रमाणे आमचे चित्रकलेचे शिक्षक श्री गटागट सर, श्री दहिफळे सर, त्याचप्रमाणे शिंदे सर, सर्वच तांबे सर यांच्या नियंत्रणाखाली ही संपूर्ण परीक्षा सुरळीत पार पडत आहे.
यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड, केंद्रप्रमुख रामदास गोसावी, विषयतज्ज्ञ आजीनाथ खेडकर, भास्कर बारगजे, रवींद्र डाळिंबकर, प्राचार्य अशोक दौंड, सुनील कटारिया, कलाशिक्षक संजय गटागट, सतीश शिंदे, आत्माराम दहिफळे, दगडू आमले, अविनाश नेहुल, सुदाम तळेकर, अमोल बोरुडे, निलेश गणगले, लक्ष्मण देशमुख, मिलिंद गायकवाड यांचीही हजेरी होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.